गोड खाऊन झालं, परत तिखट खायला मग अजून खूप तिखट लागतं मला.
हो, मग तू गोड खायचंच बंद कर, फक्त तिखट खा, चालेल का? इथे जवळच समुद्र असल्यामुळे किती थंड वार आहे ना. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आणि आम्ही हे नवीन दुसरं रेंटचं घर घेतलेलं आहे. त्या रेंटच्या घरात शिफ्ट झालेलो आहोत 2 महिन्यासाठी. फेब्रुवारीपर्यंत आता आम्ही येथे स्टे करणार. तर हे लोक जे यांचे ओनर आहेत, या घराचे ओनर आहेत, ते साऊथ आफ्रिकेला गेलेत सुट्टीला, 2 महिने नसणार. त्यामुळे हे आता रेंटवरती आम्ही वापरणार आहोत 2 महिने घर. आणि फेब्रुवारीपर्यंत आपलं घर तयार होईल, तर फेब्रुवारीत मग डायरेक्ट तिकडे शिफ्ट होऊ. तर इथे आलो आहेत आम्ही आणि आल्यानंतर ना सगळीकडे आता आमच्या बॅग्स वगैरे पडलेल्या आहेत. आज संडे, थोडंसं सगळं कालपर्यंत धावपळ होती, त्यामुळे आज थोडं रिलॅक्स असा डे आहे. तर मंगळवारी भोगी आहे आणि बुधवारी संक्रांत आहे, त्यामुळं मग आज थोडीफार तयारी करायची. इंडियन स्टोअरमधून काल येतानाच थोडे थोडे भाज्या आणल्या होत्या, घेवड्याची शेंग, कोथिंबीर हे ते, तर ते आज निवडून ठेवेल आणि थोडंसं तीळ आणि गुळाचं मिश्रण तयार करून ठेवेल, म्हणजे तीळ पोळ्या करता येतील. तर ते आज सगळे हळूहळू तयारी करायची. आता 12 वाजलेले आहेत, त्यामुळं सकाळी आम्ही छान डोसे आणि बटाट्याच्या भाजीचा नाश्ता केला आणि मुलींचं खाली खेळणं चालू आहे. तर मला आता लॉन्ड्री वगैरे लावायची, तर म्हटलं आपण पटकन आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. काय खेळतंय काय नेमकं?
मेमोरी असं असते, दोन कार्ड the same असतात असे आणि त्यांना कुठतरी हाईड केलं असतं. You have to find the same match. सापडलं चुकीची मॅच तर दोन्ही परत होऊन जायचे आणि परत दोन्ही सेम सापडलं मॅच तर you have those point.
Nice game.
माझी टर्न होती.
तू आधी असते. तू विन झाला मग परत जाऊ शकते.
माझा मग मी परत जाऊ शकते.
हो, तर बाहेर जायचं आहे, परंतु -2 डिग्री आहे आणि फील्स लाईक -4. तर बाहेर गेलं की असं गार वारं लागतं अंगाला, बाहेर पडायची इच्छा होत नाही घरातून. परंतु आज Sunday, त्यामुळे जावं तर लागेल थोडंसं.
You did it wrong.
स्कूलसाठी किंवा ऑफिससाठी भाज्या किंवा काय काय गोष्टी घेऊन यायच्या, तर ते आजच आणायच्या, म्हणजे की जास्त धावपळ होत नाही. परत आठवडाभर काय लागेल ते आज घेऊन यायचं.
I do.
तर आता थोडा वेळ यांचं खेळणं झालं की मग एक चक्कर मारून येते. तर आपल्या इथं कसं आपल्या घराच्या इथून फार जवळ आहे, मागेच इंडियन स्टोअर झालं किंवा बाकीचे सारे स्टोअर, इथे थोडंसं वॉक करत जावं लागतं. थोड्या वेळासाठी चालली ना ती बाहेर, पर तिला हग वगैरे करते. चला बाय. <laughs> चलो.
काय हवंय आता?
बेबी पिवळी.
<laughs> Let's go. बाहेर पडलो तर अशी भयानक थंडी आहे. मायनसमध्ये टेम्परेचर असल्यामुळे आमचे कान आणि नाक असं लाल एकदम, असं कापल्यासारखं झालं एकदम. ग्रॉसरी घेऊन झाली आहे आणि आता मी आणि शरू परत निघालो. खूप सारं सामान घेऊन झालं असं की नाही? कसं वाटतंय शरू?
छान.
<laughs> नवीन जॅकेट घेतले काल शरूला बाबाने.
माझ्याकडे नव्हतं जास्त. मला थिन वाटतं.
आता फुल या let's go. थंडी वाजते खूप भयानक. <laughs> डक बर्फाच्या ह्याच्यावरती स्विम करतायत. चला त्यांना करू देत एन्जॉय. पाणी फ्रीज झाले पूर्ण वरती.
उभी राहतो ते पोळ आहे त्यांची.
हा बी आहेत त्या खाऊन टाकलेल्या. चला, इथे जवळच समुद्र असल्यामुळे किती थंड वार आहे ना.
गरम आहे का बघ, अजून गरम आहे.
Thank you.
अजून करू गरम?
नाही बस, गरम आहे छान.
ना माहिती का नाही एवढं गोड खाऊन झालं परत तिखट खायला मग अजून खूप तिखट लागतं मला.
हो, मग तू गोड खायचंच बंद कर, फक्त तिखट खा, चालेल का?
ओके.
<laughs> इंडियन स्टोअरमध्ये गेल्यावर आधी काय उचलते तू खायसाठी?
Apple juice.
आणि इंडियन स्टोअरमध्ये भाजी घ्यायला जातो तेव्हा तू काय घेऊन येते प्रत्येक वेळेला?
भेंडी.
आणि गुलाबजामचा डब्बा.
हा.
आई घे ना, आई घे ना.
शेव.
शेव, येस, शेव चोर आहेस तू. शेव फार आवडते ना, प्रत्येक वेळेला शेवचे पॅकेट घेऊन येते.
मेंटल असं ब्लर होऊन जाते, कुठली मॅच होती, कुठली टीममध्ये कोण आहे हे लक्षात राहायला सुरू. पहिल्या पहिल्यांदा जोश असते, सगळे कुठली टीम आहे, कोण चांगली करते, काय सगळं असं लक्षात राहतं. नंतर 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 सगळं मिक्स होत जातं.
स्वयंपाकाला लागलेली आहे. डाळ फोडणी देऊन झाली आहे, भात लावून झालेला आहे. इलेक्ट्रिक कुकरमध्ये घेवड्याची शेंग केली आहे. तर बनवणार आहे, तेलातच बनवावं लागतो ना. <laughs> नको नको तू नको, तो तेल गरम आहे, हात उडला तर चटका बसेल.
तुला भाजी घातलेला नको आहे ना?
तोंडावर कर ना दीदी तू पण. Let's do it together.
आजच्या दिवसातलं आणि आठवड्यातलं शेवटचं काम ते म्हणजे कपडे प्रेस करणं. आठवडाभराचे कपडे प्रेस करत आहे. मुली झोपी गेलेल्या आहेत, 8पर्यंत झोपी जातात त्यानुसार. आणि रविवार असेल तर आम्ही अजूनच त्यांच्या मागे लागतो, झोपा गं झोपा, उद्या स्कूल आहे स्कूल आहे. तर शिमू पण दमली होती. आज जाऊन दोघींना थोडंसं टचवूड बरं वाटते, नाही तर खूप सर्दी खोकला आणि तापाने दोघीही पॅक होत्या. आणि त्यामुळे गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी 2-3 दिवस सुट्टी पण घेतली होती शाळेला, त्यामुळे मला पण एक दिवस सुट्टी घ्यावी लागली. शुक्रवारी मी पण थांबले होते घरी. आणि आता हे कपडे प्रेस करते, थोडेफार कपडे इथे प्रेस करून झालेत, मी लावलेले आहेत, थोडेफार राहिले म्हणजे आठवडाभराचं टेन्शन नाही. 2 शर्ट आणि एक जीन्स बाकी आहे, तर ती करून घेते.
The next morning.
आटपा पट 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 पट.
बरे.
7:15 वाजलेत सकाळचे.
आणि यार बोरच पण आहे आमचं.
बाय शिमू, बाय शरू. काय लागलं का?
काय माहिती काय झालं. चला bye bye.
चलो bye Bye.
A little longer than a few minutes later.
ऑफिसमधून आज लवकर आलते मी, कारण की 3:30ला निघाले होते. आणि मग शर्वरीचे बाबा मुलींना घेऊन ऑफिसला आले माझ्या, तिथून मला पिकअप केलं आणि मग आम्ही डेंटिस्टकडे गेलो. आता घरी जायचं आणि घरी गेल्यावरती संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. खूप दात दुखत आहेत भयानक आज माझे.
माझ्यासाठी कृष्णा पण केस.
पुरणपोळी खातो.
अरे पुरणपोळी नाही आहे ही, तीळपोळी गोड असते, तिळगुळाची पोळीसारखीच असते, पुरणपोळीसारखी.
काय?
तर दोघी आज मकर संक्रांतीनिमित्त मस्त तिळपोळी खात आहेत. दूध घेतले साईडला. छान लागते का? श्रीमईला का पुरणपोळी फार आवडते, तिला पुरणपोळी खायची होती परंतु झालं नाही.
पण दीदी बोलली पुरणपोळी,
पुरणपोळीसारखीच लागते ना, गोड गोड?
पण पुरणपोळीचे.
सेम तशीच आहे, फक्त वेगळी जराशी. जरा जवळ घे. हा. आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना बोला.
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हो की नाही? तुम्ही गोड गोड पोळी खात गोड गोड बोलला आता छान.
तर आत्ता आमचं जेवण आटोपलेलं आहे, 9 वाजत आलेले आहेत, सगळं आवरून झाले. सकाळसाठी साबुदाणा भिजत घातला आहे, कारण उद्या गुरुवार आहे, त्यामुळे मग सगळ्यांनाच खिचडी. आणि आता ऑफिसवरून आल्यावरती तीळ पोळ्या केलेल्या तिळाच्या मस्त, तर सकाळीच करायला घेतल्या होत्या ऑफिसला जाताना. एक पोळी भाजली आणि सकाळी इतकी घाई गडबड असते की मी चपात्या केलेल्या, म्हणजे मुली स्कूलमधून आज हाफ डे असतो त्यांचा आणि आल्यानंतर दुपारी ते चपाती भाजी खातील म्हणून, आणि तिळपोळ्या पण करायला घेतलेल्या. परंतु सकाळी स्मोक अलार्म वाजायला लागला, कारण की तिळपोळीला तूप लावलं आणि तव्यावरती भाजताना जसं की आपण तूप टाकल्यानंतर ना खूप सारा धूर होतो. एक्झॉस्ट चालू होता तरी पण तुपामुळे खूप सारा धूर झाला. आणि सकाळ सकाळ एकतर मी लवकर स्वयंपाक करते, त्यामुळे 6, 6:15 झालेल्या आणि मी इतके घाबरले, पटकन बंद केलं सगळं. आणि स्मोक अलार्म, कारण की एवढं सकाळी सगळे झोपलेले असतात, त्यात आपण रेंटच्या घरात राहतो, म्हणून मी घाबरले. आणि मग मी फक्त एकच म्हणजे एकच तिळपोळी केली. आणि मग आता घरी आल्यावरती आरामात थोडं सगळं शांत असतं तेव्हा मग संध्याकाळी केल्या आम्ही सगळ्यांसाठी तिळपोळ्या खाल्ल्या मस्त मकर संक्रांतीनिमित्त. दरवर्षी किती सारं पुरणपोळी, माझ्या दोन्ही लेकींना पुरणपोळ्या खूप आवडतात आणि खास करून श्रीमईला तर खूप आवडतात. तर तिचं चालू होतं की आई पुरणपोळी करणार नाही आहे का, परंतु इथं सगळं साहित्य नाही आहे ह्या रेंटच्या घरामध्ये आणि किचन पण फार छोटं असल्यामुळे सगळी घाई गडबड होते, पसारा होतो. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप सारं पसारा होतो, कारण की सगळं डाळ शिजवा भिजवा, मग सगळं वाटण घाटण. त्यामुळे तिला म्हटलं जेव्हा आपण आपल्या घरी जाऊ तेव्हा मी तुला करून देईल पुरणपोळ्या. आणि असं थोडा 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 करून हा व्लॉग मी आठवडाभराचा असा केलेला आहे आणि तो तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुमच्यातलं आणि माझ्यात निर्माण झालेलं हे गोड नातं असंच खूप वर्षानुवर्षे टिकू देत. आणि याच नोटवरती आजचा हा व्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच छान छान कमेंट्स करा, म्हणजे की मी मध्ये मध्ये छान छान व्हिडिओज घेऊन येईल तुम्हाला. तर पुन्हा भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.